वारंवार महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो, महापुरुषाचा अपमान कायम होत असतो. या भाजप सरकारला नक्की करायचं काय?
येत्या काळामध्ये बाबासाहेबांना मानणारा देशातला प्रत्येक नागरिक हा भाजपला त्यांची जागा दाखवून देईल.
अशा न्यायालयीन कोठडीमध्ये पोलिसांनी खऱ्या अर्थाने त्यांनी मोठ्या प्रमाणात त्याला मारहाण करून त्याचा जीव घेतलाय, याचा अर्थच कदाचित त्याचा खून झालेला आहे आणि म्हणून अशा पोलिसांवर देखील कारवाई व्हायला पाहिजे.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद देशभरात उमटत असून ठिकठिकाणी याचा निषेध नोंदविला जात असतानाच महाड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे शुक्रवार 20 डिसेंबर 2024 रोजी ऐतिहासिक चवदारतळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे अमित शहा यांच्या वक्तव्याचा, त्याचप्रमाणे परभणी येथील निंदनीय घटनेचा आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयघोष करण्यात आला. यानंतर स्मारकाबाहेरील प्रांगणात अमित शहा आणि भाजपा विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलन प्रसंगी पक्षातर्फे धनंजय देशमुख, अमित मोरे, सुदेश कळमकर, बंटी पोटफोडे, सोमनाथ ओझरडे, सुभाष मोरे, राजू कोरपे, प्रमोद महाडिक, किशोर सरकले इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
गृहमंत्र्यांनी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेमध्ये अतिशय खालच्या पातळीमध्ये काही शब्द वापरले. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मलेल्या सुपुत्रावरती अशा पद्धतीने संसदेमध्ये जे अपशब्द वापरले त्याच्याबद्दल महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशभरातल्या पूर्ण नागरिकांमध्ये संतापाची मोठी लाट आहे. ज्या संविधानाच्या धर्तीवरती आज तुम्ही संसदेत आहात त्या संविधानाच्या जनकाबद्दल तुम्ही अशा पद्धतीने बोलणं ही जनता कधीही खपवून घेणार नाही. येत्या काळामध्ये बाबासाहेबांना मानणारा देशातला प्रत्येक नागरिक हा भाजपला त्यांची जागा दाखवून देईल. भाजपचेच एक पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी म्हणले होते, सरकार येतील सरकार जातील पण देश टिकून राहायला पाहिजे. हा देश आज या संविधानावर टिकून आहे, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर टिकून आहे. जो मताचा अधिकार अडाणी अंबानीला आहे तोच मताचा अधिकार देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला देण्याचं काम खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी केलेलं आहे. प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी बाबासाहेबांनी केलेलं कार्य हे देशाच्या विकासासाठी त्याचा पाया ठरलेला आहे. अशा बाबासाहेबांचा अपमान या धर्तीवरती कधीही खपवून घेतला जाणार नाही. येत्या काळामध्ये भाजपच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करत अमित शहांनी जोपर्यंत बाबासाहेबांची बिनशर्त माफी मागत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
चे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात जो विषय मांडला. ही मांडताना आंबेडकर हे फॅशन फॅशन झालेलं आहे. आंबेडकर आंबेडकर हे 6 वेळा बोलून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी पक्षाच्या वतीने त्यांचा निषेध नोंदवत आहोत. परभणी या ठिकाणी देखील दिनांक 10 रोजी जेव्हा रेल्वे स्टेशनच्या, परभणी रेल्वे स्टेशनच्या बाहेर पुतळ्याच्या समोर संविधानाची मोडतोड करून त्याच्यानंतर त्याच्यावर जो काय भीमसैनिकांनी जो आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये दिनांक 12 तारखेला सोमनाथ सूर्यवंशी याला अटक करून 14 तारखेला तिथल्या पोलीस स्टेशन म्हणजे न्यायालयीन कोठडी दिली आणि अशा न्यायालयीन कोठडीमध्ये पोलिसांनी खऱ्या अर्थाने त्यांनी मोठ्या प्रमाणात त्याला मारहाण करून त्याचा जीव घेतलाय. याचा अर्थच कदाचित त्याचा खून झालेला आहे आणि म्हणून अशा पोलिसांवर देखील कारवाई व्हायला पाहिजे. अमित शहांना देखील खऱ्या अर्थाने त्यांच्यावर कारवाई होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा त्यांनी नष्ट करण्याच्या दृष्टीने किंवा मनुस्मृती मनात असल्यामुळे ते उफाळून आलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या विचारांच्या विरोधात महाड तालुक्यातील क्रांतीभूमीमध्ये मोठ्या प्रमाणावर आम्ही यांच्या मनातील उद्रेक बाहेर काढण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. निषेध, निषेध, निषेध.
श्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे काय वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी महाड क्रांतीभूमी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. वारंवार महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो महापुरुषाचा अपमान कायम होत असतो किंवा इतर महापुरुष असतील यांच्या संदर्भात वारंवार अपमानकारक वक्तव्य केले जातात. या भाजप सरकारला नक्की करायचं काय आहे, भाजप सरकार नक्की कोणत्या दिशेने चाललाय हा प्रश्न खऱ्या अर्थाने इथं उपस्थित आहे. यावरून आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आज इथे निषेध व्यक्त करत असताना ह्या पुढं जर अशा पद्धतीने जर होत असलं भारतीय जनता पक्षाचं कामकाज तर आम्ही ते खपवून घेणार नाही. तर ह्या क्रांतीभूमीमधून अशा पद्धतीचं मोर्चा आम्ही आयोजन करू की ते केंद्र सरकारला जाग आल्याशिवाय किंवा या अमित शहावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.